जय महाराष्ट्र. अ, आज युवासेना धाराशिव, युवासेना शिवसेना धाराशिव जिल्हा अ, तर्फे आपण आज अ, मी स्वतः निखिल काशिनाथ घोडके आज आपण धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग शहर येथे असलेल्या राजकीय समीकरण, नळदुर्ग नगरपालिका आणि आपल्या पक्षाची असलेली अधिकृत भूमिका यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. अ, सर्वप्रथम तर सर्व पत्रकारांचं मनापासून या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत आहे. तर मुळात आज पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य उद्देश हा होता की गेल्या पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची नगरपालिका झाल्या नव्हत्या किंवा त्याचं राजकीय वातावरण कुठल्याही प्रकारचं तयार झालं नव्हतं. परंतु परवा निवडणूक आयोगानं घोषित केलं की आता येणाऱ्या दोन महिन्यामध्ये इलेक्शन्स आपण घेऊ आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, शिवसेना पक्षाचे पक्षनेते माननीय सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच धाराशिव जिल्ह्याचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष पालकमंत्री सन्माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज धाराशिव जिल्ह्यातल्या निवडणुका लढवण्याचा निर्धार शिवसेना पक्षाने घेतला केलेला आहे. मग या अनुषंगाने नळदुर्ग शहरामध्ये शिवसेनेची भूमिका काय आहे, शिवसेनेचं वलय काय आहे, शिवसेनेची पुढची भूमिका काय आहे, या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. तर गेल्या वेळेस नळदुर्ग शहरामध्ये बघायला गेलात तर तिथले असलेले शरद पवार गटाचे विद्यमान नगराध्यक्ष अशोक जगदाळे यांची सत्ता नळदुर्गकरांनी त्यांना दिली. परंतु या गेल्या दहा वर्षामध्ये बघायला जाल तर नळदुर्गमधल्या अनेक विषयांमध्ये ते सपशेल अयशस्वी झालेले नगराध्यक्ष म्हणून प्रचलित झाले. कारण की जनतेतला त्यांनी जो दिलेला विश्वास होता तो विश्वास कुठेतरी मोडला गेला. त्यांचे जे महत्त्वाचे मुद्दे होते ते मुद्दे कुठेतरी टांगती तलवार त्यांच्यावरती ठेवण्यात आली आणि ते मुद्दे कुठेतरी साईडला झाले आणि दिशाहीन राजकारण करण्याचा प्रयत्न त्या विद्यमान नगराध्यक्षांनी केला. त्याचा नक्कीच कुठेतरी विचार करण्यासारखा मुद्दा आम्ही या राजकीय भूमिकेमध्ये आज घेतलेला आहे. याच्यानंतर नळदुर्ग नगरपालिकेचा विचार करायला गेला तर भारतीय जनता पार्टीचे म्हणजेच विद्यमान आम आमदार तुळजापूर विधानसभेचे माननीय श्री राणा जगजितसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न या महायुती सरकारच्या काळामध्ये कार्यकर्त्यांनी केला, तिथल्या असलेल्या नगरसेवकांनी केला. परंतु हे करत असताना आम्हाला वाटायला लागले की बा शिवसेनेचं वलय हे खूप वर्षापासून आहे. आज तुळजापूर तालुक्यामध्ये बघायला गेला तर प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचं वलय एक चांगलं आहे. मग या शिवसेनेच्या वलयाचा फायदा कुठेतरी आपल्या कार्यकर्त्यांना व्हावा, या जनतेची सेवा करण्यासाठी व्हावा, यासाठी आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, युवासेनेचे पदाधिकारी यांनी एक भूमिका घेतली की दादा यावेळेस आम्हाला लढवायची निवडणूक ती स्वतंत्र की एकत्र हा जरी प्रश्न गंभीर असला तरी पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्ताने जे आमचे पालकमंत्री आहेत, वरिष्ठ आहेत, पक्षश्रेष्ठी आहेत, त्यांच्याशी चर्चा करून लवकरच याच्यावरती आम्ही भूमिका घेणार आहोत. यानंतर आपण हे तुम्हाला दाखवतोय, आज आपण आपल्या पक्षाचा एक नवीन एक नळदुर्ग शहरामध्ये विकासाचा मॅनिफेस्टो जो की आपण हे मी करून दाखवणारच, हे तुम्ही बघताय.
याच्यामध्ये आपण अनेक मुद्दे घेतलेले आहेत जे की नळदुर्ग शहरासंबंधित आहेत. तर सर्वात महत्त्वाचं आहे नळदुर्ग शहरामध्ये असलेल्या वसंतनगर आणि दुर्गानगर येथील महत्त्वाचा विषय. इंदिरानगर, वसंतनगर, दुर्गानगर हा गेल्या तीस वर्षापासूनचा संघर्ष आहे. येथे वसंतराव नाईक यांच्या काळामध्ये जो बोरी धरणाचा भाग कुठेतरी जमीन हस्तांतरण करण्यात आली किंवा अधिग्रहण करण्यात आली शासनामार्फत, तिथे असलेले तांडे असतील, तेथील समाज असेल, त्यांचं कुठेतरी पुनर्वसन हे वसंतनगर येथे करण्यात आलं आणि ते वसंतराव नाईक यांचं नाव देण्यात आलं. परंतु तीस वर्षामध्ये या लोकांचे कबाले, जी की जमीन त्यांच्या हक्काची आहे, ती जमीन कुठेतरी या लोकांना भेटली नाही. गेल्या वेळेसचे विद्यमान नगराध्यक्ष अशोक जगदाळे यांनी त्यांना वादा केला की अरे आम्ही हा विषय मार्गी लावू, परंतु दहा वर्ष झाली हा विषय काही मार्गी लागला नाही. मग यावरती आम्ही अभ्यास केला की या गोष्टीचा जेव्हा आम्ही नळदुर्गचा जेव्हा पूर्ण डाटा काढतो, नगरपालिकेकडनं आम्ही डाटा काढला, त्या डाटामधून आम्हाला एक गोष्ट लक्षात यायला लागली की बाबा चाळीस टक्के लोकांचा फक्त प्रधानमंत्री आवास योजनेमधून फायदा झाला, मग उरलेल्या साठ टक्के लोकांचं काय? मग त्या साठ टक्के लोकांना कोणी कबाल्याचा विषय देतो, कोणी म्हणतो तुम्ही अतिक्रमण आहेत, कोणी म्हणतो की तुम्ही ह्या क्रायटेरियामध्ये बसत नाही. मग माझ्या नळदुर्गकरांसाठी हा महत्त्वाचा प्रश्न ठरतो की तो हिंदू आहे की मुस्लिम, हा विषय तो नाही आहे. हा विषय हा आहे की बाबा नळदुर्गमध्ये असलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये साठ टक्के लोकांना जर त्याचा फायदा होत नसेल तर मग ह्याच्यामध्ये प्रशासकीय यंत्रणा कुचकामी आहे की तिथल्या असलेल्या स्थानिक लोकांनी याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. म्हणून हा मुद्दा प्राथमिक स्वरूपावरती जेव्हा सगळ्या गोष्टी घडून येतील, जेव्हा तिथे शिवसेनेचं वर्चस्व निर्माण होईल, नगराध्यक्ष तिथे आपल्या शिवसेनेचा बसेल, पहिलं प्राधान्य जर काम असेल तर तिथल्या असलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेचे मुद्दे, तिथल्या गावातील शंभर टक्के लोकांना शंभर टक्के फायदा देण्याचा प्रयत्न आम्हाला नक्कीच करायचा आहे. या अनुषंगाने यानंतर शेवटचे दोन मुद्दे आहेत. यानंतर सर्वात महत्त्वाचा आहे जनतेचा दरबार. आता तुम्ही बघाल की अनेक जण येतात इलेक्शनच्या काळामध्ये जनता दरबार भरवतात. हा मुळात जनता दरबार हा शिवसेनेचा असतो. जनता दरबारमध्ये काय, जनतेचे प्रश्न आणि उत्तरे हे आपल्या प्रशासकीय यंत्रणेचे. तर या अनुषंगाने आपण प्रयत्न हा करणार आहोत की आमचा दरबार महिन्याला वर्षाला नसणार आहे. जेव्हा सरकार स्थापन होईल तेव्हा आमचे नगरसेवक, आमचे नगराध्यक्ष तिथे स्थानिक स्तरावरती जाऊन दर दहा वर्षाला आपण एक नवीन कन्सेप्ट आणलाय, प्रश्नावली दरबार. आजपर्यंत जनतेच्या दरबारामध्ये फक्त जनता यायची, दरबार फक्त भरायचा, फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे, निघून जायचा. हा भूमिका अनेक राजकीय नेत्यांनी केली, स्टेटस काढायचे, रील काढायची आणि व्हायरल करायची. परंतु आता हा विषय राहिलेला नाही. नळदुर्गमधल्या लोकांना जर चांगल्या प्रकारचे अनेक अडचणी असतील, कुठल्याही अडचणी असतील, त्या अडचणी सोडवण्यासाठी आमच्या गावामध्ये असलेला नगरसेवक जो निवडून येईल किंवा नगराध्यक्ष असेल तो प्रत्येक दहा दिवसाला जनतेमध्ये येईल, प्रत्येक प्रभागात येईल आणि तिथे एक आपला दरबार भरवेल. त्या दरबाराचं नाव आपण ठेवलेलं आहे प्रश्नावली दरबार. म्हणजे प्रश्न तुमचे, उत्तरे या प्रशासकीय यंत्रणेचे. अशा पद्धतीनं आपला हा पूर्ण नळदुर्ग शहराच्या विकासात्मक धोरणांचा मॅनिफेस्टो म्हणजे जाहीरनामा, वचननामा आज आपण जाहीर करत आहोत. त्याचा नक्कीच आपल्याला कुठेतरी आनंद आहे.
जो वचननामा आपण दिलेला आहे तो सातत्यात पूर्ण ठरणार आहे का फक्त तो मॅनिफेस्टो असणार आहे?
याच्यामध्ये आपण, तुम्ही म्हणल्याप्रमाणे बरोबर आहे, याच्यामध्ये आपण एक अट घातलेली आहे, कंडिशन आहे आपली आणि आपण दावा केलेला आहे. हा मॅनिफेस्टो आपण जवळपास एकदम उत्तम क्वालिटीचा ठेवलेला आहे, जेणेकरून लोकांमध्ये हा मॅनिफेस्टो जेव्हा जाईल, आपण त्यांना वचन नाही तर आपण त्यांना शाश्वती देतोय की हा मॅनिफेस्टो लॅमिनेट करून ठेवा आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटेल किंवा नाही हे तुम्ही तपासून बघा. जर या प्रश्नाचं उत्तर आम्ही विसरलो किंवा आम्ही तो प्रश्न विसरला तर तुम्ही आम्हाला आठवण करून द्या की हा तुमचा विषय तुम्ही विसरला किंवा तुम्ही आम्हाला आठवण करून द्या, आम्ही त्याच्यावर नक्की काम करू. म्हणजे गॅरंटी देतोय. गॅरंटी म्हणजे काय की बाबा आम्हाला या मॅनिफेस्टोला लॅमिनेट करण्याची जबाबदारी तुम्हाला देतोय की जर आज तुम्ही घरामध्ये जर ठेवलात तर उद्या तुम्ही आम्हाला हक्काने विचारा, आम्ही जर विसरलो असेल तर जाणीव करून द्या, कारण की आम्ही लोकांची मालक नाही तर आम्ही लोकांची सेवक आहोत. ही भूमिका आपल्याला आम्ही कुठेतरी लक्षात ठेवून काम करतोय.